महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना संलग्न आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेशी संलग्न असलेली आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ या पत्रकार संघाची नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. या निवड प्रक्रियेत धनंजय बबन पोखरकर यांची आंबेगाव तालुका अध्यक्षपदी तर आयुब मोईनुद्दीन शेख यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. निवड झालेल्या नवनियुक्त अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना प्रदेश महासचिव विश्वासराव अरोटे साहेब, आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक संघाचे मार्गदर्शक आणि संस्थापक अमोल गणपत जाधव यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संघ पदाधिकारी कार्यकारिणीपदी सहसंस्थापक संतोष ढोबळे, सचिव स्वप्नील जाधव, खजिनदार नंदकुमार पोखरकर, कार्याध्यक्ष दत्ता नेटके, कार्यकारिणी सदस्य सचिन काळे, नवीन सोनवणे, विशाल ढोबळे, राज पोखरकर इत्यादींची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. पत्रकारांच्या विविध समस्या आणि त्यांचे हक्क व कर्तव्यासाठी भविष्यात प्रशासन दरबारी पाठपुरावा करणार असल्याचं तसेच नवीन पत्रकार लोकांसाठी विविध कार्यशाळेचे आयोजन करणार असल्याचं उपाध्यक्ष आयुब शेख यांनी सांगितलंय. नवीन कार्यकारिणीला भावी कार्यासाठी आंबेगाव तालुक्यातील पत्रकार बांधवांनी तसेच विविध सामाजिक संघटनांनीही शुभेच्छा दिल्या असून संघाच्या माध्यमातून पत्रकार बांधवांच्या हितासाठी आणि समाजहिताच्या कार्यासाठी एकजुटीनं काम करण्याचा निर्धार आंबेगाव तालुका संस्थापक अमोल जाधव यांनी व्यक्त केला आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर.